पहिला होतं पान देवा तुम्हा कुठं झालं? पहिला होतं पान देवा तुम्हा कुठं झालं? समुद्राच्या तटी एक कोंबणी पाजलं. समुद्राच्या तटी एक कोंबणी पाजलं. लवा लवा कला कोम गगनी गेला.
लवा लवा कला कोमळ गगनाची गेला.
लवा लवा कला कोम गगनी गेला.
नाही बॅक कॅमेरा. लवा लवा कला कोमळ गगनाची गेला.
त्या हो कोमाला नाही माई बाप.
त्या हो कोमाला नाही माय बाप.
त्या हो कोमाला नाही माई बाप.
त्या हो कोमाला नाही माय बाप.
तो हो कोम गेला गवड्याचा रावला.
तो हो कोम गेला गवळ्याच्या रावला.
तो हो कोम गेला गवड्याचा रावला.
तो हो कोम गेला गवळ्याच्या रावला.
गौरी दादाने त्याला दुधाने शिंपिला.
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 तो हो कोम गेला साडियाचा रावला.
तो हो कोम गेला साडियाच्या रावला.
तो हो कोम गेला साडियाचा रावला.
तो हो कोम गेला साडियाच्या रावला.
साडिया दादाने त्याला वस्त्राने बनविला.
साडिया दादाने त्याला वस्त्राने बनविला.
साडिया दादाने त्याला वस्त्राने बनविला. तो हो कोम गेला सोनाराच्या रावला.
तो हो कोम गेला सोनाराच्या रावला.
तो हो कोम गेला सोनाराच्या
अर्धे कुणी अर्धे कुणी या. कोम गेला सोन्याच्या राधा.
सोनार सोनारे बनविला.
तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या इकडे. सोनार दादाने त्याला सोन्याने मढविला.
सोनार दादाने त्याला सोन्याने बनविला.
सोनार दादाने त्याला सोन्याने मढविला.
तो हो कोम गेला सुताराच्या रावला.
तो हो कोम गेला सोनाराच्या रावला.
तो हो कोम गेला सुताराच्या रावला.
तो कोम गेला सोनाराच्या रावला.
सुतार दादाने कुऱ्हाडीने तोडीला. तुझा दादाने त्याला कुऱ्हाडीने तोडीला.
इकडं पण केक कापला आमचा तो.
त्या हो कोमला उजू सुजू केला.
होय, इकडं पण केक प्रसाद जावई, इकडं पण आमच्याकडे पण केक.
त्या हो कोमला उजू सुजू केला. त्या हो कोमाचा पालखी जोडीला. त्या हो कोमाच्या पालखी जोडीला.
त्या हो कोमाच्या पालखी जोडीला.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखीचा कोण देव बस.
त्या हो पालखी धरतरी देव बस.
त्या हो पालखीचा कोण देव बस.
त्या हो पालखी धरतरी देव बस.
त्या हो पालखीचा बस.
धरतरी देव बस पालखी शोभिवंत दिस. धरतरी देव बस पालखी शोभिवंत दिस.
धरतरी देवा बस पालखी शोभिवंत दिस.
सोनियाचा दांड बल मिरावती ठस.
सोनियाचा
सोनियाचा दांड बल मिरावती ठस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी चंद्र सूर्य बस. त्या हो पालखी चंद्र सूर्य बस.
त्या हो पालखीचा चंद्रसूर्य बस.
चंद्र सूर्य बस पालखी शोभिवंत दिस. चंद्र सूर्य बस पालखी शोभिवंत दिस.
चंद्र सूर्य बस पालखी शोभिवंत दिस.
सोनियाचा दांड बल मिरावती ठस. सोनियाचा दांड बल मिरावती ठस.
सोनियाचं दांडवल मिरावती ठस.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखीचा कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखीचा कोण देव बस.
त्या हो पालखी चंका देवी बस.
त्या हो पालखीचा चंद्रदेवी बस.
त्या हो पालखी चंका देवी बस.
त्या हो पालखीचा चंद्रदेवी बस.
चंका देवी बस पालखी शोभिवंत दिस.
दिस.
शंका देवी बस पालखी शोभिवंत दिस.
चंद्रदेवी बस पालखी शोभिवंत दिस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोन्याचं दांडबल मिरावती ठस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोन्याचं दांडबल मिरावती ठस.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखीत कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखीत कोण देव बस.
त्या हो पालखी भैरी देव बस.
त्या हो पालखीत भैरी देव बस.
त्या हो पालखी भैरी देव बस.
त्या हो पालखीत भैरी देव बस.
भैरी देव बस पालखी शोभिवंत दिस. भैरी देव बस पालखी शोभिवंत दिस. सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोनियाचं दांडबल मिरावती ठस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोनियाचं दांडबल मिरावती ठस.
त्या हो पालखी कोण देवी बस.
त्या हो पालखीत कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देवी बस.
त्या हो पालखीत कोण देव बस.
त्या हो पालखी कालकाय देवी बस.
त्या हो पालखीत कालका देवी बस.
त्या हो पालखी कालकाय देवी बस.
त्या हो पालखीत कालका देवी बस.
कालकाय देवी बस पालखी शोभिवंत दिस.
कालका देवी बस पालखी शोभिवंत दिस.
कालकाय देवी बस पालखी शोभिवंत दिस.
कालका देवी बस पालखी शोभिवंत दिस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोनियाचे दांडबल मिरावती ठस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोनियाचं दांडबल मिरावती ठस.
त्या हो पालखी कोण देवी बस.
त्या हो पालखीत कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देवी बस.
त्या हो पालखीत कोण देवी बस.
त्या हो पालखी वाघजाई देवी बस.
त्या हो पालखीत वाघजाई देवी बस.
त्या हो पालखी वाघजाई देवी बस.
त्या हो पालखीत वाघजाई देवी बस.
वाघजाई देवी बस पालखी शोभिवंत दिस.
वाघजाई देवी बस पालखी शोभिवंत दिस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोनियाचं दांडबल मिरावती ठस.
सोनियाचं दांड बल मिरावती ठस.
सोनियाचं दांडबल मिरावती
त्या हो पालखी कोण देवी बस. त्या हो पालखी कोण देवी बस. त्या हो पालखी कोण देवी बस. त्या हो पालखी कर्जाई देवी बस.
त्या हो पालखी कर्जाई देवी बस.
त्या हो पालखी कर्जाई देवी बस.
त्या हो पालखी कर्जाई देवी बस.
सोनियाचं दांडबल मीरावती ठस. अरे कालिया मांजरी तुझ्या काली ढवली पिल्या.
काली काली मांजर तुझे काली काली पिल्या.
कालिया मांजरी तुझ्या काली ढवली पिल्या.
कालिया मांजरी तुझी काली ढवली पिल्या.
सांग सांग पारद्या कौराण्या गेल्या.
सांग सांग पारद्या कौराण्या गेल्या.
सांग सांग पारदी कौराण्या गेल्या.
सांग सांग पारदी कौराण्या गेल्या.
हात पाणी पियाली की हयात राणा गेले. हात पाणी पियाली की ह्याच राणा गेले. सांग सांग पारद्या गवळ्या राणा गेले. हात पाणी पियाली की ह्याच राणा गेले. राम लक्ष्मण सीता जानकी होळीला याओ.
आणि अशा प्रकारे आमच्या वाडीमध्ये होळीचा सण साजरा. मित्रांनो, चाकरमणी आणि गावकरी मिळून अशा प्रकारे होळीचा सण मनवतात. कोकणाची ही पद्धत आहे. कोकणामध्ये शिमग्यामध्ये काय पद्धत आहे ते इथे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे आमची जुनी परंपरा आहे, त्या पद्धतीनेच आम्ही हे नवतरुण मुलं पुढे जात आहोत. जुन्या पिढीचा वारसा आम्ही पुढे नेत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंट करून मला अवश्य सांगा. आणि व्हिडिओमध्ये मी प्रथमच फाग बोलले आहेत, हा प्रथमच प्रयोग आहे माझा. चुकलं माकलं असेल तर माफ करा. माझ्या पद्धतीने हे बोलण्याचा प्रयत्न केला आहे. माझे आजोबा हे फाग बोलत होते अगोदर, त्याच्यानंतर मी सुरुवात केली आहे. चला तर मित्रांनो, वेळ झाली आहे ते थांबायची. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.